नमस्कार, तर आज आहे ना मी फ्लावरची मस्त हिरवं वाटण वापरून आहे ना सुकी भाजी बनवणार आहे. तर ही भाजी ना अशा पद्धतीचं छान असं वाटण करून जर बनवली ना तर खूप छान मस्त अशी चवीला लागते. तर मुलांच्या डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता, खूप छान ही मस्त भाजी लागते. तर पहा, कोबीची भाजी बनवण्याकरिता मी अशा पद्धतीची छान अशी मस्त फ्लावर घेतली होती. आता फ्लावर घेताना आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचे, त्याच्यामध्ये ना आळ्या पण असतात. तर अशा प्रकारे इथे मी कट करून घेतलेले आहे, म्हणजे जसं आपण भाजीला वापरतो ना त्या पद्धतीने इथं कट करून घ्यायचे. आणि थोडंसं ना देठाकडचा भाग असतो तर तो सुद्धा मी इथं वापरलेला आहे. तर हा फ्लावर कोणाकोणाला अगदीच बारीक चिरून घेतलेला आवडतो किंवा अगदी मोठ्या मोठ्या ज्यांना फोडी हव्या असेल तर त्या पद्धतीने तुम्ही इथं ह्या फ्लावर कट करू शकतात. तर आता लगेचच आहे ना मी ना जी काही कट करून घेतलेली फ्लावर आहे तर ते इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे. छान असं मस्त आपल्याला एक उकळी येऊ द्यायची, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि अर्धा चमचा इथे ना मी हळद टाकून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला छान अशी मस्त आहे ना ही जे पाण्यामध्ये दोघंही छान टाकून झाले का मग मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच जी काय आपण कट करून घेतलेली फ्लावर आहे ना तर ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. छान अशी मस्त आपल्याला पूर्णपणे शिजूस्तोपर्यंत ही ना पु शिजवून घ्यायची. तर झाकून मी ना इथे ना दोन मिनिट दोन तीन मिनटं चांगली शिजवून घेणार. आता ह्या भाजीसाठी लागणारं हिरवं वाटण इथे ना मी तयार करून घेणार आहे. तर त्याकरिता पहा कोथिंबीर घेतलेली मी इथं दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि तिखटप्रमाणे इथे मी हिरवी मिरचीचा वापर करणार आहे. तर लाल चटणी मी इथं वापरणार नाही आहे, त्याच्यामुळे जेवढं मला भाजीला तिखटपणा हवा आहे तेवढ्या मी इथं मिरच्या वापरून घेते. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, अशाच पद्धतीने थोडं जाडसर अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे मस्त असं हिरवं वाटण आपलं इथं तयार झालेलं आहे. पाहू शकतात इतकं मी इथं हे वाटण जाड ठेवलेलं आहे. तर इकडं आपलं हे जे काही फ्लावर छान अशी मस्त आहे ना शिजून झालेली आहे. मोठ्या गॅसवर मस्त मी इथं दोन ते तीन मिनटं चांगली अशी शिजत ठेवली होती. तर पाहू शकतात छान अशी मस्त ही भाजी ना शिजून झालेली आहे. रंगसुद्धा मस्त असा आपल्या ह्या भाजीला आहे ना अगदी पिवळा आलेला आहे. वरनं आपल्याला हळद टाकायची अजिबात गरज लागणार नाही, अगदी मस्त असा ओरिजिनल पिवळा कलर आपल्या ह्या भाजीला येतो. तर पहा अशा प्रकारे छान अशी मस्त भाजी शिजून झालेली आहे. आता लगेच आपण भाजी करायला घेऊयात. तर त्याकरिता इथे मी ना दोन तीन चमचे तेल गरम ठेवलेले आहे.
आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचाभर इथे जिरं घेतलेले आहे. दोघंही तेलामध्ये आपल्याला छान असे मस्त परतवून घ्यायचं आहे. आता लगेचच याच्यामध्ये ना मी एक मध्यम आकाराचा कांदा पहा अशा पद्धतीने बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि तो आपल्याला ह्या तेलामध्ये छान मस्त असा आहे ना परतवून घ्यायचा आहे. तर ही भाजी बनवायला जास्त काही वेळ लागत नाही. अगदी आपल्या मोजक्या साहित्यात, म्हणजे आपण जे घरगुती रेग्युलर भाजींसाठी साहित्य वापरतो अगदी त्या साहित्यांमध्ये छान अशी मस्त आपली ही फ्लावरची भाजी बनवून तयार होते. आणि जर का तुम्ही हिरवं वाटण वापरून ही भाजी बनवली नसेल तर नक्कीच करून पहा. खूप छान मस्त अशी ही भाजी ना कोबीची बनवून तयार होते. खूप मस्त चवीला लागते किंवा ज्यांना फ्लावर आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर पहा कांदे छान मस्त असे ना परतवून झालेले रंग पाहू शकता तुम्ही, थोडासा बदललेला आहे. तर आता लगेचच आपण जे काही वाटण तयार करून घेतलं होतं लसूण मिरची अद्रकचं आणि कोथिंबीरीचं, ते याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. ते सुद्धा आपल्याला मस्त असे ह्या तेलामध्ये ना परतवून घ्यायचं आहे, कारण की आपण सगळं काही साहित्य हे कच्चंच वापरलेलं आहे ह्या वाटणामध्ये, त्याच्यामुळे व्यवस्थित असं परतवूनच घ्या. आता लगेच आपण जी काही भाजी शिजवून घेतली होती फ्लावरची तर ती याच्यामध्ये टाकून घेते आणि वरून थोडंसं आहे ना गरम मसाला टाकते मी. अर्धा चमचा आहे ना गरम मसाला घेतलेला आहे आणि सोबतच याच्यामध्ये ना चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. तर हळद टाकायची आपल्याला अजिबात गरज लागणार नाही. मस्त छान असा मग ह्या फ्लावरला आहे ना पिवळा कलर आलेला आहे किंवा आपण जी काही हळद वापरली होती ती पूर्णपणे मस्त ह्या फ्लावरला अशी लागून झालेली आहे. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला ह्या वाटणामध्ये ना जी काही आपलं फ्लावर कोबीची भाजी तर ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हा फ्लावर आपण शिजवून घेतला होता, त्याच्यामुळं आपल्याला शिजत जास्त काही गरज लागणार नाही. अगदी अर्धा किंवा एक मिनटासाठी ना मस्त आपले हे जे काही मसाले वापरले आहेत आपण किंवा हे वाटण वापरलेलं आहे तर ते ह्या भाजीला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे किंवा छान असं मस्त दोघंही मिक्स व्हायला पाहिजे ना, म्हणून अगदी थोडीशी ना एक मिनटंभर आपल्याला मस्त अशी याची वाफ काढून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने आपली छान मस्त आहे ना हिरवं वाटण वापरून फ्लावरची भाजी इथं तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, जास्त काही वेळ लागलेला नाही आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये छान मस्त अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. वरून आपल्याला भरपूर अशी ना बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित इथं ना मी मिक्स करून घेणार आहे. तर ही भाजी तुम्ही ना मस्त मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकतात किंवा ऑफिसचं टिफिन असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकतात.
तर ही फ्लावरची भाजी अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि अगदी आपल्या घरगुती कमीत कमी साहित्यामध्ये छान अशी मस्त भाजी बनवून तयार झालेली आहे. तर चवीलासुद्धा खूप छान मस्त अशी लागते, नक्कीच करून पहा. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत.